नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मंत्रिपद घेणाऱ्या आमदारांची यादी आणि शपथ घेणारे कोण कोण आहेत, कोण कोण आहेत आमदार? तिन्ही पक्षातील महत्त्वाची शंभर टक्के शिक्कामोर्तब झालेली नावे, आमदारांची यादी आली समोर. हे मंत्री घेणार शंभर टक्के शपथ. दिग्गज नेत्यांना बाहेरचा रस्ता. राज्यातील बेचाळीस मंत्र्यांची पहिली यादी आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बघूया तिन्ही पक्षातील कोण कोण आहेत आमदार. पहिला पक्ष येतोय भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीतील रवींद्र चव्हाण, नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार ही नावं शंभर टक्के शपथ घेणार आहेत. अतुल भातखळकर, शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील आणि चंद्रशेखर बावनकुळे हे शपथ घेणार आहेत. संजय कुटे, गिरीश महाजन, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे हे भाजपचे मंत्री घेणारे एकूण सत्तावीस नेते आहेत. त्यानंतर शिवसेना शिंदेगटाचे उदय सामंत, भरत गोगावले, तानाजी सावंत, आशिष जयस्वाल हे देखील शपथ घेणार आहेत. पुढे नाव येतात ती म्हणजे शिंदेगटाचीच प्रताप सरनाईक, शंभूराजे देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, राजेश क्षीरसागर आणि पुढचं नाव येते संजय शिरसाट हे नवीन मंत्रिमंडळात सामील होतील. त्यानंतर अजित पवार गटाची यादी येते छगन भुजबळ, आदिती तटकरे, हसन मुश्रीफ, दत्ता भरणे ही महत्त्वाची चार नावं. त्यानंतर दत्ता भरणे, धनंजय मुंडे, धर्मरावबाबा आत्राम आणि अनिल पाटील हे जवळजवळ चाळीस ते बेचाळीस मंत्री आता मंत्रिमंडळाची शपथ घेतील. मित्रांनो, या कार्य या संपूर्ण यादीमध्ये दिग्गज नेत्यांना घरचा रस्ता दाखवल्याने शिंदेगटात खळबळ उडाली आहे. मित्रांनो, त्यामुळेच राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेगटातील हे मंत्री पुन्हा नाराज होणार का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.